नमस्कार मित्रांनो, आपलं MahaMarathi टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज सारथी प्रायोजित योजनेद्वारे महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत रिमोट पायलट प्रशिक्षण संस्थेमार्फत मोफत drone pilot प्रशिक्षण देण्यात येणार आहे, त्याबद्दलची माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता शेती फवारणीसाठी भविष्यात आता drone ने फवारणी होणार आहे. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणेतर्फे हे शेतकऱ्यांसाठी मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना हे प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी अर्ज कधी करावा आणि अर्ज कोठे करावा याबद्दलची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. आणि हे प्रशिक्षण एकदम मोफत राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील लक्षित गटातील शेतकरी युवक युवती यांना छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे प्रायोजित महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत रिमोट पायलट प्रशिक्षण संस्थेमार्फत drone pilot प्रशिक्षण देण्याकरिता अर्ज मागविण्यात येत आहेत. आणि हे अर्ज कोणाला करता येणार आहेत तर यामध्ये मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी व कुणबी मराठा समाजातील शेतकरी युवक युवती यांना सारथीच्या संस्थेच्या खर्चाने महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत रिमोट पायलट प्रशिक्षण मोफत देण्यात येणार आहे. आणि याचे अर्ज आपल्याला 31/3/2024 या दिवशी सायंकाळी 5 वाजेपर्यंत सारथीच्या या वेबसाईटवर अर्ज करायचे आहेत. या अर्जाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या योजनेचा फायदा घ्यावा आणि ते प्रशिक्षण घेऊन, हे प्रशिक्षण अगदी मोफत आहे शेतकरी मित्रांनो. आणि यासाठी अर्ज केल्यानंतर कागदपत्र हार्ड कॉपी जी आहे ती सारथी संस्थेस पाठवायची आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर 15 दिवसाच्या आत पाठवायचे आहे. मित्रांनो, फवारणीसाठी हे प्रशिक्षण असणं गरजेचं आहे, कारण आता फवारणी drone नंच होणार आहे आणि त्यासाठी काही वेळ लागत नाही. एकदम 8 ते 10 मिनिटात 1 एकर शेती फवारून निघते. भविष्यात कोणतीही माहिती सूचना उपरोक्त लिंकवरच दिली जाईल. इच्छुक उमेदवारांनी सारथीच्या उपरोक्त संकेतस्थळावर सूचना फलकावर पाहावे आणि तशीच आपल्या या चॅनलवर सुद्धा याबद्दलची जी काही माहिती पुढे येईल ती व्हिडिओद्वारे आपल्याला कळविण्यात येईल. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया Subscribe करून घ्या, कारण अशी नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपली इच्छा असेल तर आपण यासाठी नक्कीच ऑनलाईन अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.